स्वामी की जय.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या परिभ्रमणाच्या काळातील अतिशय महत्त्वपूर्ण असं असणार हे डोमेग्राम हे महास्थान. या स्थानाची महती सांगत असताना आपले जे पूर्वज होऊन गेले भाईदेव व्यास, जे पंथाचे दुसरे आचार्य झाले, त्या भाईदेव व्यासांनी पूजावसरामध्ये डोमेग्रामचं महत्त्व सांगितलेलं आहे की कवनी ठाई काही विशेष, कवनी ठाई काही विशेष, अवघे विशेष डोमेग्रामी असते. सर्व स्थानापेक्षाही जर कोणत्या स्थानाला जर महत्त्वपूर्ण दर्जा द्यायचा असेल तर ते म्हणजे डोमेग्राम हे स्थान आहे. कारण स्वामींचं वास्तव्य तीन वेळा या डोमेग्रामला झालेलं आहे आणि स्वामी तीन तीन दोन दोन महिने या महास्थानाला, असं कोणतंही स्थान नाही की ज्या ठिकाणी स्वामींचं वास्तव्य याच्यापेक्षा जास्त असेल. या स्थानाला स्वामींचा जास्तीत जास्त काळ लाभलेला आहे, म्हणून इथली सगळी जागा जी आहे ती स्वामींच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली आहे. आपण मागे स्थान केलं त्याला प्रसन्न मठ असं म्हणतात. हा मधला जो काही हे जे दगडाचा जो काही मठ आहे त्याला उंच मठ म्हणजे उंचावरती आहे म्हणून उंच मठ. मागचा जो मठ आहे त्या ठिकाणी त्याला प्रसन्न मठ म्हणतात आणि हा जो काही याला राजमठ असं म्हणतात. असे तीन मठ स्वामींच्या काळामध्ये होते. या राजमठामध्ये स्वामी सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज प्रतिदिनी प्रतिदिनीचा अवसर बाईसा त्रिकाळ पूजावसर स्वामींचा या ठिकाणी करायचा. ज्या वेळेस सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या ठिकाणी या ओट्यावरती बसलेले असायचे, निश्चळ बसलेले आहेत, पहाटेची वेळ आहे आणि पहाटेच्या वेळेला स्वामी अगदी या ओट्यावरती बसलेले आहेत. आपण सर्वांनी आपल्या डोळ्यासमोर स्वामींना आठवायचं आहे की स्वामी या ओट्यावरती बसलेले आहेत आणि बसल्यानंतर स्वामी चिंतन करतायत आणि सगळे भक्तिजन सुद्धा उठलेले आहेत. आपण जसे बसलेले आहात तशाच पद्धतीने भक्तिजन स्वामींच्या समोर बसलेले आहेत. स्वामी तर चिंतन करतायत, परंतु स्वामींना विचारायचं कोणी? परंतु बाईसा होत्या. बाईसा या देवाच्या असीम भक्त होत्या. बाईसांनी स्वामींना विचारलं की जीजी आपण कशाचं चिंतन करताय?
त्यावेळेस आमचे स्वामी सांगतात की आम्ही श्री प्रभूंची थाप चिंतो. म्हणजे श्री प्रभू बाबांनी रुद्धपूरला जी आमच्या स्वामींना थाप मारलेली होती की जाई मेला चक्रिया होती असं म्हणून स्वामींनी जी काय श्री प्रभूंनी स्वामींना थाप मारली ती थाप म्हणाले आम्ही आठवतो. किंवा कदाचित दुसऱ्या वेळेस सुद्धा स्वामी या ठिकाणी बसायचे, बाईसा परत विचारायच्या, जीजी आपण काय चिंतन करताय? त्यावेळेस स्वामी म्हणतात की हे अखंड जीवाते चिंते, सकळ जीवांचं चिंतन परमेश्वर करत असतात. ठीक आहे नाही? जो परमेश्वराचा भक्त असतो त्या परमेश्वराच्या भक्ताचं परमेश्वर चिंतन करत असतात. असंही महत्वपूर्ण स्थान आहे. आणि याच ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी एक दिवस काय झालं, उदास झाले. मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं की स्वामी उदास कशामुळे होतात, सांगितलं होतं बऱ्याच जणांना. का कशामुळे होतात का हो? त्या दिवशी स्वामी मी सांगितलं होतं की स्वामी उदास होतात, म्हणजे परमेश्वरावर उदास होतात. कशामुळे उदास होतात अचानक? तर एखादा उद्धरणारा जो जीव आहे आणि तो आता उद्धरणार आहे, तत्क्षणी त्याच्याकडून काहीतरी अपराध घडतो आणि त्यावेळेस काय होतो, त्याची उद्धरणाची वाट थांबल्या जाते. त्यामुळे परमेश्वर काय होतात त्या ठिकाणी उदास होतात. इथे सुद्धा असंच झालं, स्वामी उदास झाले. आता म्हणाले स्वामींच्या दृष्टीसमोर कुणालाही जाता येत नव्हतं, सगळे भक्तिजन इकडे तिकडे निघून गेले, कुणालाही आता स्वामी उदास झाल्यामुळे बाईसांना सुद्धा काही समजाना. दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, परंतु स्वामींचं काय उदास काही संपना. परंतु काही स्वामींच्या सन्निधानामध्ये असे भक्त होते, कुशळतापूर्वक त्यांचं साधना होती त्यांची तशी. म्हणून भटोबासांनी काय केलं की भटोबासांच्या लक्षात आलंय की स्वामी तर उदास झालेले आहेत, मग स्वामींना आता प्रसन्न करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, याच्यावरती भटोबासांनी विचार केला. आणि विचार केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की वृद्धपूरवरून पहा बाईसांनी आणि स्वामींनी श्री प्रभू बाबांना वस्त्र अर्पण केलेलं होतं वृद्धपूरला, आणि ते स्वामी श्री प्रभू बाबांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेलं ते जे काही स्वामींनी वापरलेलं जे काही वस्त्र होतं श्री प्रभू बाबांनी, ते वस्त्र या ठिकाणी भक्तिजनांनी आणलेलं होतं. तर ते वस्त्र भटोबासांना आठवलं, ते वस्त्र भटोबासांनी घेतलं हातामध्ये आणि स्वामी ऑटोवरती बसलेले होते. मागचं जे काही स्थान आहे स्वामी त्या प्रसन्न मठ ते त्या ठिकाणी स्वामी बसलेले होते आणि भटोबास ते वस्त्र घेऊन स्वामींच्या जवळ गेले. स्वामी भटोबासांनी ते वस्त्र असं उघडून दाखवलं आणि स्वामींनी बरोबर ते वस्त्र ओळखलं की हे म्हणाले श्री प्रभू बाबांची दुती आहे. ते श्री प्रभू बाबांचं वस्त्र बघितल्याबरोबर काय झालं त्या ठिकाणी, स्वामींना आलेली उदासीनता त्या क्षणी काय झालं, नाहीशी झाली. स्वामी प्रसन्न झाले, हे की नाही. स्वामी भटोबासांना विचारतात की म्हणाले हे तुम्हाला स्फुरलं कशामुळं, तुम्हाला एवढी त्या ठिकाणी स्फूर्तता कशी झाली? आणि मग त्यावेळेस भटोबास म्हणतात की हे तुमच्या श्रीचरणामुळे आम्हाला ती चालना मिळाली. जे अशा पद्धतीने त्या ठिकाणी स्वामी प्रसन्न झाले म्हणून त्या मढाला नाव काय पडलं, प्रसन्न मढ असं नाव त्या ठिकाणी पडलं. अशी महत्वपूर्ण लीळा या ठिकाणी घडलेली आहे. असंच एक दिवस काय झालं, भटोबास आणि नाथोबास पलीकडे रेमनायकांचा आवार आहे, त्या ठिकाणी रेमनायकांचं घर होतं. रेमनायक या या डोमेग्राम या प्रांतातले सद्भक्त होते. तर त्या सद्भक्तांनी भटोबासांना वगैरे यांना निमंत्रण दिलं. कशाचं? श्राद्ध भोजनाचं निमंत्रण दिलं. आणि निमंत्रण दिल्यानंतर ते तर म्हणू लागले भटोबास ते म्हणाले आम्हाला स्वामींना विचारल्याशिवाय आम्हाला येता येत नाही. मग ते ते म्हणाले तुम्ही काय काळजी करू नका, आम्ही स्वामींना विचारून येतो. आणि मग रेमनाईक स्वामींच्या जवळ आले. स्वामींनी विचारले की यांना जेवणासाठी श्राद्धाच्या भोजनासाठी घेऊन जातो, घेऊन जा. मग ते ते म्हणाले की ते येत असतील तर घेऊन जा, कारण भटोबासन ते सुद्धा म्हणले होते ना स्वामींना विचारा, स्वामींनी जर पाठवलं तर आम्ही येऊ. मग ते म्हणाले की तुम्ही, त्यांनी विचारल्यानंतर स्वामी म्हणाले तुम्ही जा, म्हणजे तुम्ही ते जर येत असतील तर घेऊन जा त्यांना. आणि असं म्हटल्याबरोबर मग ते रेमनाईक आले. मग त्यांना सांगितलं की स्वामी म्हटले की ते येत असतील तर घेऊन जा. असं म्हटल्याबरोबर मग भटोबास आणि ते सगळे त्यांच्या घरी श्राद्ध भोजनासाठी जेवणासाठी गेले. आणि जेवणासाठी गेल्यानंतर तिथे त्या ठिकाणी भोजन केलं. आणि भोजन कर तिकडून त्या आवारापासून ते भोजन करून येत आहेत. आणि आल्यानंतर या ठिकाणी स्वामी ते बसलेले होते. आणि स्वामींनी बाईसांना सांगितलं, औसा होत्या, औसांना सांगितलं की म्हणाले तुम्ही काय करा, मंदिराचे दरवाजे बंद करा. या ठिकाणी पूर्वी तुम्ही जुने जर स्थान केलं असेल तर या ठिकाणी राजभाटाचे सुळ्याचे असे दरवाजे होते. ते दरवाजे जे होते ते बाई स्वामींनी औसाकरवी काय केलं, ते दार बंद करविलं. की म्हणाले हे श्राद्ध भोजन करून आलेले आहेत, आता यांना म्हणाले मंदिरामध्ये प्रवेश नाही. असं म्हटल्याबरोबर औसा गेल्या, दरवाजा बंद केला. आणि मग भटोबासन ते आले, मग औसाला म्हणू लागले की दरवाजा उघड. परंतु औसांनी सांगितलं की स्वामींनी आम्हाला सांगितलं दरवाजा बंद करायचा. बाईसा आल्या, ते तिकडे बाहेर भट्टोबास नाथोबा दुःख करू लागले की आम्हाला तुम्ही मंदिरामध्ये येऊन देत नाही. आणि मग असं झाल्यानंतर बाईसा होत्या, बाईसांनी ते ऐकलं. मग बाईसा देवाला म्हणू लागले, जी जी त्यांना आतमध्ये बोलवा, त्यांचा काय दंड आहे तो दंड त्यांना द्या, परंतु त्यांना असं बाहेर काय घालू नका. मग ते आतमध्ये आले, स्वामींच्या जवळ आले आणि मग त्यांची चर्चा चालू झाली की आम्ही तर रेमनाईक रेमनायकांनी सांगितलं की स्वामींची आज्ञा आहे म्हणून आम्ही त्या ठिकाणी श्राद्ध भोजनासाठी गेलो, परंतु स्वामी म्हणतात की हे तरी एक परी दृष्टची म्हणजे दृष्टभर सांगणे. एक असतं स्वामी काय करतात, एक असते आज्ञा आणि एक असते अनुज्ञा. आज्ञा ही पक्की असते आणि अनुज्ञा हे तुमच्या बुद्धीने त्याचा भाव पाहून स्वामींना त्याच्या माध्यमातून काय म्हणायचं आहे ते समजून मग पुढची क्रिया करायची असते. परंतु त्यांच्या लक्षात ते काही आलं नाही. स्वामींनी काय पुरेपूर त्यांना आज्ञा दिलेली नव्हती, म्हणून त्यांच्याकडून तो अपराध झाला. आणि अपराध झाल्यानंतर मग आता याच्यावरती दंड केला पाहिजे काहीतरी तुम्हाला, म्हणून त्या ठिकाणी स्वामींनी त्यांना पंचवीस उड्या मारण्याच्या उड्या, एक राज राजमठ होता, इथं खोलगट भाग होता, इथून म्हणाले तुम्ही खाली उड्या मारायच्या. आणि त्या उड्या किती पंचवीस सांगितल्या. आणि त्या सुद्धा कशा, ते उडी मारल्यानंतर तुमची म्हणजे टाचेवरती उडी मारायची, तुम्ही ते मांजर कशी बरोबर पुढच्या दोन पायावरती उडी मारते तशा पद्धतीने तुम्ही समोरचा जो पंजा आहे त्याच्यावरती तुम्ही काय करायचा, उडी मारायची. पाय टिकून न देता खालचा टाच जी आहे ती खाली टिकली नाही पाहिजे, अशा पद्धतीने उडी उडी तुम्ही घालायची. आता कोणी जरी असलं तरी त्याचा पूर्णपणे पाय त्याचा खाली टेकणार आहे. भटोबासाचे बऱ्याचशा उड्या झाल्या, परंतु एक सुद्धा काय ती लेखी लागली नाही. म्हणजे असं असताना मग बऱ्याच वेळ झाला ते उड्या घालतात, पण एक पण काही लेखी लागली नाही. मग बाईसा आल्या, बाईसा म्हणून लागल्या देवा दुसरी काहीतरी शिक्षा द्या त्यांना. बरं दुसरी देतो. मग स्वामींनी सांगितलं की तुम्ही काय करा म्हणले या ठिकाणी पाचशे दंडवत घाला. किती म्हणाले? पाचशे. आम्हाला दोन दंडवत घालायचं तरी आम्हाला जीवावरती येतं. त्या ठिकाणी स्वामींनी त्यांना पाचशे दंडवत घालायला सांगितलं. ते घालत होते. घालताना मग बाईसा आल्या, बाईसा म्हणल्या जीजी यांना काय एवढं जमणार नाही, मी काय करतो, मी यांना मदत करू का थोडीशी. मग बाईसांनी काय केलं, बाईसांनी एकट्याने अडीचशे दंडवत घातले आणि या दोघांनी मिळून अडीचशे दंडवत घातले. म्हणजे अशा पद्धतीने श्राद्धाचं भोजन केल्यानंतर भटोबा नाथोबांना स्वामींनी त्या ठिकाणी शिक्षा पण केलं. आपण सुद्धा आपल्यावर सुद्धा बऱ्याच वेळा असा प्रसंग येतो की हा आमका म्हणतो बाबा आमची पूजा आहे, तमका म्हणतो पाहुणे म्हणतात आमच्या इथं श्राद्धाचं भोजन आहे, पितराचं खाणं आहे, या बाबा जेवायला, आमच्या इथं वास्तुशांती आहे, लग्नाचं पूजन आहे, या बाबा जेवायला. आम्ही काय करतो, चला लगेच जेवायला. अशाने काय होतं, आमच्यामध्ये असणारा जो काही धर्म आहे तो धर्म त्या ठिकाणी काय होतो, कमी होतो. आमच्याकडची असणारी साधना त्या अन्नाच्या माध्यमातून काय होत असती, त्याला काय म्हणतात, या अन्न खाल्ल्याने एक प्रकारची मलिनता आपल्यामध्ये येत असते. ती मलिनता जी असते ती काय करते, आपल्याला असं होतं की आपल्याला देव करावा वाटत नाही, धर्म करावा वाटत नाही, अशा पद्धतीचं वर्तन आपलं होत असतं. म्हणून असे पदार्थ जे आहेत, असे जे जेवण आहेत, ज्या ठिकाणी असे प्रसंग येतात ते टाळण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. असा महत्वपूर्ण संदेश स्वामींनी भक्तजनांच्या माध्यमातून आपल्याला सुद्धा दिलेला आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.